शासनाचे हजारो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये खर्च होतात आणि दर 6 महिन्यानं रस्ते खराब होतात, परंतु अन्य ठिकाणचे रस्ते हे 5-5, 10-10 वर्ष चांगल्या पद्धतीचे राहतात. आणि त्यामुळे रत्नागिरी नगरपालिकेतल्या रस्त्याच्या दुर्दशेचं नेमकं गौड बंगाल काय आहे हा प्रश्न करण्याकरता आम्ही संपूर्ण रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही या रस्त्याच्या संदर्भातला माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत एक RTI आम्ही दाखल केला होता. त्याची साधारण पार्श्वभूमी अशी होती की गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे सुमारे 2014 ते 2023 या कालावधीमध्ये रत्नागिरी परिषदेअंतर्गत अनेक रस्त्यांच्या विकास कामं करण्यात आली होती आणि रत्नागिरी शहर हे सुजलाम सुफलाम स्मार्ट सिटी करण्याचा संकल्प काही मंडळींनी या ठिकाणी केल्याची मला माहिती होती. आणि म्हणून माहितीचा अधिकार 2005 अंतर्गत आम्ही नगरपालिकेची माहिती मिळवली. त्याच्यामध्ये माहिती मिळाली आपल्याला सुद्धा आम्ही देऊ. याच्यामध्ये प्रामुख्याने ही जी कामं आहेत त्याचे ठेकेदार आहेत आर.डी.सामंत ॲण्ड कंपनी प्रा. लिमिटेड. आणि म्हणून मी या प्रकरणाच्या संदर्भात अधिक माहिती जेव्हा घेतली तेव्हा गेल्या अनेक वर्षामध्ये साधारणपणे या कंपनीला आर.डी.सामंत ॲण्ड कंपनीला 114,82,84,122 रुपयाच्या रस्त्याच्या विविध कामाच्या निविदा किंवा कंट्रॅक्ट त्यांना मिळाली होती, म्हणजेच टेंडर त्यांना मिळाली होती. यापैकी साधारणपणे जी RTIच्या माध्यमातली जी माहिती आहे ती माहिती अशी की 44 कोटी 69 लाख रुपये अंदाजे रकमेचं डांबर म्हणजे बिटुमिन या कामाची अनियमितता त्याच्यात होती. याचा अर्थ काय, तर अनियमितताचा अर्थ असं, जेव्हा एखादं काम टेंडर मंजूर होतं, त्याला वर्क ऑर्डर मिळते, तो ठेकेदार ते काम करतो, त्यावेळेला त्याची एक प्रोसिजर आहे काम पूर्ण करण्याची आणि त्या क्वालिटी कंट्रोल प्रमाणे जे काही आपलं त्या ठिकाणी DSR असेल, ते जे BOQ त्याचा असेल टेंडरचा, त्याच्यामध्ये विविध गोष्टी शासनानं कायद्यान्वये घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे डांबर वापरलं जातं त्याला आपण इंग्रजीमध्ये बिटुमिन म्हणतो, याची कंपनीकडनं आणलेली चलान सुद्धा सबमिट करावी लागतात. आणि जवळजवळ 44,69,27,218 रुपये 48 पैसे इतक्या रकमेच्या बिटुमिनच्या कामाची अनियमितता दिसून आल्याचं या माहिती अधिकारात दिसतंय. मी हे काही म्हणत नाही, या माहिती अधिकारातल्या माहितीनुसार आहे. आणि त्यामुळे नगरपरिषद सादर केलेल्या RTI मध्ये खालील माहिती आम्ही मागवली होती. रस्ते कामाचे आदेश व करारपत्रे या ठिकाणी आहेत, मोजमाप पुस्तके म्हणजे ज्याला MB record म्हणतात, मेजरमेंट बुक, बिटुमिन पुरवठा चलन व पडताळणी नोंदी म्हणजे एखादं बिटुमिनचं चलन दिलं तर ते बोगस नाहीये ना, म्हणून त्या ठिकाणी त्याचं व्हेरिफिकेशन कंपनीकडनं करावं लागतं, ती आम्ही माहिती मागितली होती. त्याशिवाय रेखाचित्र, क्रॉस सेक्शन आणि क्वालिटी कंट्रोल दर्जा चाचणी अहवाल आम्ही मागितले होते, ते या ठिकाणी उपलब्ध आहेत माहितीसाठी.
आणि त्यामुळे प्राप्त नोंदी ज्या काही आम्हाला नगरपालिकेतून मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही कामासाठी बिटुमिन चलन सादर केलेलं नाही असं नगरपालिका म्हणते, आम्ही म्हणत नाही, प्रशासन म्हणतं. चलन पडताळणी न होता बिल मंजूर आणि देयक दिलेत. म्हणजे एखाद्या ठेकेदारानं जर काम केलेलं असेल तर त्याची चलन आणि सगळी माहितीचं व्हेरिफिकेशन होतं आणि मगच ऑडिटर त्याच्यावर शेरा मारतो आणि जर पैसे उपलब्ध असतील तर त्या ठेकेदाराला कामाच्या ह्याच्याप्रमाणे देयक म्हणजे बिल दिलं जातं. तर ती काही पडताळणी झालेली नाही. अनेक रस्ते अत्यल्प कालावधीत खराब अवस्थेत गेले असून निकृष्ट दर्जाचा वापर किंवा बिटुमिनचे प्रमाण अपुरे असल्याची शक्यता यामुळे निर्माण झालेली आहे आणि म्हणून हे रस्ते वारंवार खराब होतात असं आमचं संशोधनांती मत झालेलं आहे. त्यानंतर शासनाचे नियम आणि परिपत्रक आहेत त्यांचंही उल्लंघन या ठिकाणी झालंय. PWD Maharashtra शासन एक मॅन्युअल आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी घातलेल्या आहेत. कलम खंड 2 अनुसार 603 608 जे तरतूद आणि कलम आहे ते म्हणतं की बिल मंजूरपूर्वी बिट्युमिन चलन सादर करणं बंधनकारक आहे. इथं माहितीच्या अधिकारात ते दिसत नाही. अदृश्यरित्या जर दिलं असेल तर आम्हाला काही त्याची कल्पना नाही. दुसरा विषय यातला असा आहे की शासन नियमाचा की 11 मार्च 2015 एक शासन निर्णय आहे की बिटुमिनचा स्रोत घनता म्हणजे डेन्सिटी व दर्जा तपासणी केली पाहिजे, तीही या ठिकाणी दिसत नाहीये. तिसरं आहे MORTH म्हणजे मॉर्थ म्हणजे रोडच्या रस्त्याच्या संदर्भातली जी अथॉरिटी आहे त्याची काही स्पेसिफिकेशन आहेत रोड आणि ब्रिज वर्कसाठी. 5 2013 सालचं ते सर्क्युलर आहे. त्याच्यामध्ये पुरवठा चलन आणि दर्जा तपासणी अनिवार्य आहे, ती दर्जा तपासणी न करता बिलं अदा झालेली आहेत. शासनाच्या वित्त विभागाचा एक शासन निर्णय 22 जून 2012चा आहे, त्याच्यामध्ये खर्च अधिकारी दस्तऐवज पडताळण्याची जबाबदारी घेतात म्हणजे ऑडिटर, तर तेही झालेलं नाही. आणि त्यामुळे अनियमिततेचं स्वरूप असं आहे, बिटुमिन चलन चाचणी अहवालाचा पूर्ण अभाव, अभियांत्रिकी विभागाने आवश्यक पडताळणी न करता बिल प्रमाणित करून ते बिल दिलं गेलं, संभाव्य संगनमत व निधीचा गैरव्यवहार या ठिकाणी झालाय. आणि आजच्या माहितीच्या अधिकारानुसार जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 44.69 कोटीच्या सार्वजनिक निधीचा अपव्यय झाल्याची आम्हाला शंका येते या माहिती अधिकाराच्या याच्यानुसार. आता यामध्ये काही काही गोष्टी कायदेशीर अशा आहेत की ज्यावेळा आपण लोकप्रतिनिधी असतो किंवा राज्य शासनामध्ये जबाबदार मंत्री असतो त्या संदर्भातल्या काही गोष्टी नियम असे आहेत. त्यामुळे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट त्याला इंग्रजीत म्हटलं जातं, मराठीत त्याला संभाव्य हितसंबंध संघर्ष म्हणतात. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे असे काही निर्णय आपल्याला अनेकांना माहिती असतील. आणि त्यामुळे कंपनी व्यवहार निबंधक कार्यालयाच्या म्हणजे त्याला ROC म्हणतात, नोंदीनुसार मेसर्स RD Samant contractor private limited जे आहेत या कंपनीचे संचालक व भागधारक आदरणीय रवींद्र द्वारकानाथ सामंत व आदरणीय श्रीमती स्वरूपा रवींद्र सावंत हे राज्य शासनातील एका विद्यमान मंत्री व आमदार श्री आदरणीय 5 वेळा निवडून आलेले उदय रवींद्र सामंत यांचे आई वडील आहेत व स्वतः श्री आदरणीय 5 वेळा निवडून आलेले उदय रवींद्र सामंत आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती आता ॲडव्होकेट झालेल्या जयश्री उदय सामंत ह्या त्या आर.डी.सामंत कंपनीमध्ये भागधारक आहेत, याचा अर्थ शेअर होल्डर आहे, राईट? त्याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. आणि यामुळं लोकप्रतिनिधी कायदा 1951चा कलम 9 अन्वये 9 अ अन्वये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 13(1) ड च्या संभाव्य उल्लंघनाची चौकशीची आम्हाला आवश्यकता वाटते, ती आता आम्ही चौकशी करतोय. आणि ह्या सगळ्या भ्रष्टाचाराच्या किंवा डांबर घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये लागू होणारे संभाव्य कायदे जे मला ज्ञात आहेत आणि त्याची कलमं जी आहेत त्याच्यातली एक भारतीय दंड संहिता 1860, ज्याच्यामध्ये आता अमेंडमेंट झालेली आहे, त्याच्यामध्ये सेक्शन 409, सेक्शन 420, सेक्शन 468, सेक्शन 471, section 120B आणि सेक्शन 34. त्याच्यात स्वरूप असं आहे विश्वासघात, फसवणूक, बनावट कागदपत्र आणि कट कारस्थान. दुसरा कायदा येतो भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988, त्याचं कलम आहे 7, 8, 13 1, 13 ड, 13(2), अनुचित लाभ घेणे, सार्वजनिक निधीचा अपव्यय करणे. नंतर तिसरा आहे लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 9 अ, शासनाशी करार केला असल्यास लोकप्रतिनिधीची अपात्रता होते, म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट. चौथा विषय त्याच्यामध्ये कंपनी अधिनियम 2013 नुसार कलम 188, कलम 447 नुसार संबंधित पक्ष व्यवहार आणि फसवणूक असे होते. नंतर पाचवा जो विषय तो मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक अधिनियम 202 सध्या जो चालू आहे ना महाराष्ट्रात, ज्याच्यामुळं कदाचित हे भिवून सुरत मार्गे जे गुवाहाटीला गेले ते प्रकरण परत इथं येत आहे. त्याचा सेक्शन 3च्या नुसार गुन्ह्याचा उत्पन्नाशी संबंधित व्यवहार, म्हणजे त्यांची बॅलन्स शीट आणि हे सगळं पाहणं गरजेचं आहे. आम्ही जी सादर केलेली आता तक्रार करतो या निमित्तानं ते म्हणजे केंद्रीय अन्वेषण विभाग, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये बोलीभाषेत आपल्या सीबीआय म्हणतो, कारण काही शब्द आपल्याला इंग्रजीमधले मराठीत वाटतात, त्याचा मराठीत अर्थ आहे गुन्हेगारी कट भ्रष्टाचार चौकशी. दुसरा आहे अंमलबजावणी संचालनालय, म्हणजे डायरेक्टर ऑफ एन्फोर्समेंट, म्हणजे थोडक्यात PMLA 2002 अंतर्गत आर्थिक तपासणी या सगळ्या विषयाची व्हावी म्हणून आम्ही मागणी करतोय. त्याच्यानंतर 3 लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, ज्याला ACB Konkan विभाग, म्हणजे बिचारे आमचे राजन सावेला नाहक त्रास देत आहेत ना, ते कोकण विभाग, शासकीय अधिकरण कारवाईसाठी.
चौथा विषय आर्थिक गुन्हे शाखा EOW Mumbai वित्तीय अनियमितता तपासण्यासाठी. पाचवा विषय महाराष्ट्र लोकायुक्त मुंबई प्रशासकीय व नैतिक जबाबदारी निश्चित करण्यासाठी. आणि सहावा आहे ज्यांच्याकडे आता ही प्रेस झाली आम्ही जातोय ते म्हणजे रत्नागिरीचे माननीय जिल्हाधिकारी हे प्राथमिक चौकशी व कागदपत्र जतन करण्यासाठी आम्ही त्यांना भेटणार आहोत. कारण ह्या जोडपत्रामध्ये आमच्या RTA कागदपत्र आहेत, कामाचे आदेश आहेत, MB नमुने आहेत, छायाचित्र आहेत, ROCच्या नोंदी आहेत. कदाचित ह्या कुठे नाही कुठेतरी दूर किंवा लंपास करण्यात येतील आणि पुरावा नष्ट करण्यात येईल ही आमची भीती आहे. आणि म्हणून आमची प्रमुख मागणी जी आहे, कंपनी व अधिकारी यांच्यात गुन्हेगारी चौकशी सुरू करणे, नगर परिषद सर्व नोंदी सील करून जतन करणे, नाहीतर पुरावा नष्ट होईल, स्वतंत्र तांत्रिक व फॉरेन्सिक ऑडिट करणे, 4 कंत्राटदार कंपनीचे काळ्या यादीत समावेशन करणे, 5 गैरव्यवहार झालेल्या निधी वसुली करणे, 6 न्यायालय अथवा लोकायुक्त यांच्या देखरेखीखाली चौकशी करण्याची आम्ही मागणी करतोय, 7 हितसंबंध सिद्ध झाल्यास अपात्रतेचा विचार प्रतिनिधी नियम अधिनियम कलम 9 अ अन्वये करण्यात. सद्य परिस्थिती अशी आहे, नोव्हेंबर 25 पर्यंत सर्व तक्रारी संबंधित संस्थांकडे दाखल करण्यात आल्या असून काहीची पावती प्राप्त झाली आहे. माध्यमांना निवेदन देऊन चौकशी तातडीने सुरू करण्याची या पत्रकार परिषदेद्वारे आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. हा जो सर्व विषय आलाय त्याचा सगळ्यात महत्वाचा निष्कर्ष असा आहे की हे प्रकरण सध्या आम्ही जो आरोप करतोय माहितीच्या आलेल्या माहितीनुसार तो म्हणजे हे जे रस्ते खराब झालेले दिसत आहेत, बिचारा रिक्षावाला असेल, टू व्हीलर बंधू भगिनी असतील, फोर व्हीलर असतील, हेवी गुड्स असतील, यांना खूप त्रास आज होतोय. अनेक अपघात झालेत. कालच एक काहीतरी दुर्दैवानं अपघात रत्नागिरीत झाल्याची रात्रीची मला एक दुर्दैवी बातमी आहे, मला अजून त्याची माहिती आलेली नाही, पण कोणीतरी मला म्हणाले. याचा अर्थ असा आहे की यांनी चोरी करून, कारण यांना एका माजी खासदारानं काही वर्षापूर्वी डांबर चोर असं संज्ञा रत्नागिरीमध्ये येऊन केली होती, तुम्हाला आठवत असेल तर बघा, मी काही हे म्हणत नाहीये. आणि त्यामुळे जर 44 45 कोटी रुपयाचा डांबरच गायब झालं तर ते माजी खासदार म्हणत होते, याला पुष्टी येते, ते परत प्रकरण का थांबलं? काही प्रकरणं रत्नागिरीची मुंबई उच्च न्यायालयात आहे सुद्धा असं मला कळलेलं होतं, त्याच्यात पण आता काय विलंब झालाय मी नंतर काही जरा माहिती घेईन. आणि त्यामुळे सगळ्यात मोठं म्हणजे मला या निमित्तानं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या अनियमितता झालेल्या आहेत, तुम्हाला आवश्यकता लागली तर सगळी कागदपत्र आमच्याकडे आहेत. आणि सगळ्यात आमचं म्हणणं असं आहे, ह्या डांबराच्या घोटाळ्याच्या भ्रष्टाचारामुळं हे ग्रामीण भागात पण आहे. आता मी फक्त शहरातलं हिमनगाचं टोक आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, अन्य मार्ग, जिल्हा मार्ग, PWD, state highway, MIDC हे सगळं आहे. मी एका ह्या छोट्याशा नगरपालिकेमधले हिमनगाचं टोक आहे आणि त्यामुळं आज रस्त्याची जी दुर्दशा होण्याचं कारण अति पाऊस हे नसून ह्या कामातल्या दर्जाबद्दलचा घोळ किंवा त्याच्यामधला डांबराचा भ्रष्टाचार हे आहे. आणि म्हणून याची चौकशी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत करणार आहोत. हे निवेदन करण्याकरता आज तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी बोलवलं होतं.
यानंतर मला असं वाटतं की गेले महिना 2 महिने अनेक विषय MIDC पासूनचे अशा अनियमिततेचे, गैरव्यवहाराचे मी काढलेले आहेत आणि म्हणून मी राज्य शासनाकडे मागणी केलेली आहे. माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या जीवाला कदाचित ह्या सगळ्या भ्रष्ट लोकांपासून धोका होऊ शकतो आणि म्हणून मी शासनाला विनंती केलेली आहे की माझ्या कुटुंबाचं, आमचं सगळ्यांचं संरक्षण करणं, अशा प्रकारचे सत्याला वाचा फोडण्याकरता, सत्याला न्याय देण्याकरता ही भूमिका आज आम्ही घेतलेली आहे. तेव्हा आम्हाला या ठिकाणी आवश्यकता भासल्यास, कारण हे सगळे लोक एक स्कॅन्डल आहे, हा मोठा भ्रष्टाचार आणि हा नेक्सस आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी मी पदयात्रेच्या माध्यमातून कुठे फिरत असतो, बाकी राजकीय पक्षाच्या कामाकरता फिरत असतो, तेव्हा या सगळ्या लोकांपासून माझ्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे आम्हाला संरक्षण मिळावं अशा प्रकारची सुद्धा मागणी मी राज्य शासनाकडे केलेली आहे. धन्यवाद.